नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, welcome to global online. तर आजच्या सेशनमध्ये आपण खूप इम्पॉर्टंट MCQs discuss करणार आहोत तुमच्या पेट एक्झामिनेशनसाठी. तर सर्वांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहणं गरजेचं आहे, कारण यामध्ये आपण खूप इम्पॉर्टंट असे MCQs घेतलेले आहेत जे तुमच्या एक्झामिनेशनसाठी खूप महत्त्वपूर्ण आहेत. ठीक आहे, एक एक क्वेश्चन जो आहे तो तुम्ही लक्षपूर्वक पाहायचा आहे. यामध्ये डिटेल एक्सप्लेनेशन आपण केलेलं आहे, जेणेकरून तुम्हाला तुमच्या येणाऱ्या एक्झामिनेशनसाठी भरपूर मदत होईल. राईट, त्या प्रत्येक डिटेलमध्ये तुमचा जो कन्सेप्ट आहे तो सुद्धा क्लिअर होणार आहे. राईट, जे विद्यार्थी नवीन आहेत, हा व्हिडिओ पहिल्यांदा पाहत आहेत, त्यांनी सर्वांनी चॅनलला सबस्क्राईब करायचा आहे, जास्तीत जास्त व्हिडिओला शेअर करायचा आहे, जेणेकरून बाकी विद्यार्थ्यांना सुद्धा त्याचा लाभ घेता येईल, त्याची मदत होईल. ठीक आहे, तर सर्वांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहणं खूप गरजेचं आहे. ठीक आहे,
तर सुरू करूया आपण. पहिला प्रश्न बघा काय आहे तुमच्या फोर्थ चॅप्टरवरती रिसर्चच्या, Bibliography given in research report, है ना, ग्रंथसूची हे काय असतं? Shows vast knowledge of the researcher. The bibliography ji research रिपोर्टमध्ये असते ते काय करते, रिसर्चरचं नॉलेज किती मोठं आहे, किती अफाट आहे ते दाखवतं. की helps those interested in further research, म्हणजे जे रिसर्च नंतर तुमचं रीड करतील त्यांना पुढे हेल्प होईल त्याची. की has no relevance to research, म्हणजे रिसर्चसाठी त्याचा काही एक संबंध नाही, काही एक फायद्याचा नाही, है ना. आणि option D all of the above, म्हणजे हे सर्वच बिब्लिओग्राफी साठी इम्पॉर्टंट आहेत. ओके, 10 सेकंडचा काउंटडाऊन सुरू करतोय मी. What is bibliography do in research report? What on which topic Shivani? सर्वांनी उत्तर द्यायचं आहे. बिब्लिओग्राफी जी आहे रिसर्च रिपोर्टमध्ये काय दर्शवते? काउंटडाऊन सुरू झालेला आहे. Very good everyone. तर सर्वांना माहिती आहे बिब्लिओग्राफी काय करते, जे रिसर्च करणार आहेत पुढे फ्युचरमध्ये, है ना, त्यांच्यासाठी ती उपयुक्त असते. का? तर त्यासाठी आपल्याला बिब्लिओग्राफी काय आहे ते माहिती पाहिजे, है ना. सामान्यतः पुस्तक किंवा लेखाच्या शेवटी दिसणारी जी संदर्भ ग्रंथ असतो ती बिब्लिओग्राफी असते तुमची. ही काय करते, विशिष्ट संशोधनाच्या प्रक्रियेत वापरलेल्या संदर्भित किंवा संदर्भित नसलेल्या सर्व लिखित स्रोतांची सूची देते. आता ते स्रोत म्हणजे काय, कामांची नावे, त्यांचे लेखक, त्यांचे प्रकाशक आणि प्रकाशकाचे स्थान, हे सर्व त्यामध्ये समाविष्ट असतात. त्यामुळे पुढील संशोधनात स्वारस्य असलेल्या, स्वारस्य म्हणजे इंटरेस्टेड असलेल्या, ते मदत करते. जे इंटरेस्टेड असतात पुढे फ्युचरमध्ये रिसर्च करण्यासाठी त्यांच्यासाठी हे बिब्लिओग्राफी उपयुक्त असते.
पुढचा प्रश्न बघा, research paper is a brief report of research work based on. Research paper जो असतो एक ब्रीफ रिपोर्ट असतो, है ना, संक्षिप्त अहवाल असतो कशाचा, रिसर्च वर्कचा, तो कशावरती बेस्ड असतो, है ना. किंवा असं बोलू शकता की जो रिसर्च पेपर ज्यामध्ये की एक ब्रीफ रिपोर्ट असतं रिसर्चचा, तो कशावरून बनवला जातो? प्रायमरी डेटा, है ना, प्राथमिक तुमचा सोर्स, सेकंडरी डेटा ओनली, फक्त तुमचा दुय्यम डेटा, दुय्यम सोर्स, की तुमचा प्रायमरी आणि सेकंडरी दोन्ही, की नन ऑफ this. Okay, सर्वांना याचा आन्सर यायला पाहिजे. काउंटडाऊन स्टार्ट केलेला आहे मी, सर्वांनी उत्तर देण्याचा प्रयत्न करायचा आहे. ठीक आहे, okay, very good, very good everyone. तर बघा, option C is correct answer. Primary data आणि सेकंडरी डेटा या दोन्हीचा उपयोग होतो, है ना. प्राथमिक संशोधन काय असतं, फर्स्ट हँड ज्याला म्हणतो आपण, है ना. याचा अर्थ असा आहे की संशोधक स्वतः संशोधन करतो किंवा त्यांच्या वतीने गोळा करण्यासाठी डेटा नियुक्त करतो. That is your first hand किंवा प्रायमरी डेटा. ठीक आहे. त्यानंतर दुय्यम डेटा, जो तुमचा सेकंडरी सोर्स आहे, सेकंडरी डेटा आहे, है ना, त्यामध्ये काय असतं, आधी कोणीतरी गोळा केलेला डेटा, म्हणजे काय, सरकारचे प्रकाशने असतील, वेबसाईट असतील, पुस्तके असतील, है ना, जर्नल लेख किंवा अंतर्गत रेकॉर्ड्स असतील, हे सर्व तुमच्या सेकंडरी डेटा आहेत, है ना. तर या दोन्हीचा उपयोग केला जातो रिसर्च रिपोर्टमध्ये, है ना. Okay, very good everyone. पुढे बघा, workshop are meant for. Workshop जे असतात, कार्यशाळा ज्याला म्हणतो आपण, ते काय करतात? गिव्हिंग लेक्चर्स, व्याख्यान देतात, मल्टिपल टार्गेट ग्रुप्स, एकापेक्षा जास्त लोकांवरती लक्ष केंद्रित करतात, शोकेस न्यू थेरीज, है ना, की हँड्स ऑन ट्रेनिंग एक्सपिरियन्स, है ना, प्रशिक्षणाचा अनुभव देतात. तर वर्कशॉप हे ॲक्च्युली काय असतं? लेक्चर देणं असतं, मल्टिपल टार्गेट करतात, मल्टिपल ग्रुप्स टार्गेट असतं, शोकेस न्यू थेरीज, नवीन सिद्धांत प्रदर्शित करणं असतं, की प्रशिक्षणाचा एक एक्सपिरियन्स असतो, हँड्स ऑन एक्सपिरियन्स ज्याला म्हणतो आपण, है ना. तर काय असतं वर्कशॉप? 10 सेकंडचा काउंटडाऊन स्टार्ट केलेला आहे.
ज्या विद्यार्थ्यांनी आणखीन App download केलं नाहीये त्यांनी लवकरात लवकर App download करा. Workshop is hands on training experience. ठीक आहे. कार्यशाळा किंवा वर्कशॉप यामध्ये सेमिनारचे सर्व घटक असतात, परंतु वैशिष्ट्यपूर्ण वैशिष्ट्यामध्ये ते वेगळे आहे, है ना. यामध्ये मूळतः हँड्स ऑन सराव असतो, प्रयोगशाळेतील कार्य समाविष्ट आहे, जे मागील व्याख्यान आणि प्रात्यक्षिक प्रक्रियेद्वारे शिकवलेल्या किंवा शिकलेल्या वास्तविक संकल्पना किंवा तंत्राला मजबूतीकरण, सराव, छाप आणि अंमलबजावणी करण्यासाठी डिझाईन केले असते वर्कशॉप, है ना. वर्कशॉपमुळे आणखीन वेगवेगळे त्याचे वैशिष्ट्य जे आहेत ते वेगवेगळे आहेत, है ना. वर्कशॉपचे वैशिष्ट्य वेगळे आहेत, सेमिनारचे वेगळे आहेत, है ना, कॉन्फरन्सचे वेगळे आहेत. ठीक आहे. A thesis statement, thesis statement जे असतं, it is what? It is an observation, it is a fact, it is an assertion or it is a discussion. ठीक आहे. हा ए इथे आहे, ऑप्शन ए, बी, सी आणि डी. ओके, काय असतं thesis statement? Option C is correct, an assertion. ठीक आहे. ॲसर्शन म्हणजे the thing where you believe that the particular thing is true, है ना, that is your assertion असं बोलू शकतो आपण. थेसिस स्टेटमेंट हे काय असतं? एक संपूर्ण वाक्य आहे ज्यामध्ये संशोधन पेपरचा संकुचित, उद्देशपूर्ण आणि विशिष्ट मुख्य मुद्दा किंवा कल्पना स्पष्टपणे ओळखता येते, है ना. Thesis statement is complete sentence stating the narrow, purposeful and specific main point or idea of research paper clearly identifiable within the paper, है ना. यामध्ये काय असतं, यामध्ये तुम्ही ऑप्शन्स बघितले होते ते it is not an established fact nor discussion or observation. हे ऑब्झर्वेशन असेल, डिस्कशन किंवा फॅक्ट नसतं. ठीक आहे, थेसिस स्टेटमेंट. ओके, आता बघा, लक्ष द्या सर्वांनी. When academician are called to deliver lecture or presentation to an audience on certain topics or a set of topics of educational nature, it is called. आता यामध्ये एक प्रोसेस सांगितलेली आहे. अशी प्रोसेस त्यामध्ये काय, अकॅडमिशियन्सला बोलवलं जातं एक लेक्चर देण्यासाठी, है ना, एका विशिष्ट विषयावरती किंवा विषयांच्या सेटवरती लेक्चर देण्यासाठी त्यांना बोलवलं जातं, है ना, ऑन अ एज्युकेशनल नेचर, है ना. या प्रोसेसला काय म्हटलं जातं? त्याला ट्रेनिंग प्रोग्राम म्हटलं जातं, सेमिनार म्हटलं जातं, वर्कशॉप म्हटलं जातं की सिम्पोजियम. ओके, 10 सेकंडचा काउंटडाऊन स्टार्ट केलेला आहे.
Lecture or presentation, presentation सुद्धा आहे. To deliver lecture and presentation also. Okay, तो option B seminar is correct answer. Very good everyone. ठीक आहे, यामध्ये बघा परिसंवाद म्हणजे काय, म्हणजे सेमिनार जे आहे ते काय असतं, मासिक किंवा अगदी साप्ताहिक आयोजित केलेल्या आवर्ती मीटिंगमध्ये विषयांच्या संचावर सादरीकरणासाठी लहान शैक्षणिक गटांना एकत्र आणतो आणि प्रत्येक वेळी विशिष्ट विषयावर लक्ष केंद्रित करतो. म्हणजे एका पर्टिक्युलर विषयावरती किंवा वेगवेगळ्या विषयावरती साप्ताहिक किंवा मासिक या वेळेवर या पिरियड्समध्ये हे घेतलं जातं. काय, सेमिनार्स. त्यानंतर वर्कशॉप आहे. वर्कशॉपबद्दल आपण मागे सुद्धा पाहिलं है ना. वर्कशॉप काय असतं, एक हँड्स ऑन एक्सपिरियन्स असतो है ना. त्यानंतर सिम्पोजियम हे एक त्यांच्या क्षेत्रातील तज्ज्ञांचे है ना औपचारिक अकादमी संमेलन आहे, जे एका दिवसात चर्चेसाठी निवडलेल्या एका विषयावर त्यांचे मत मांडतात है ना. जे एक्सपिरियन्स्ड किंवा टेक्निकल जे तज्ज्ञ असतात है ना, त्यांनी एका दिवसात एका गोष्टीवर चर्चा करतात किंवा आपलं प्रेझेंटेशन देतात, त्यांच्या अकॅडमीकडून प्रेझेंटेशन देतात, that is symposium. ठीक आहे. त्यानंतर संशोधन प्रशिक्षण जे ट्रेनिंग होतं, ट्रेनिंग प्रोग्राम, या कार्यक्रमामध्ये संशोधन पद्धती, सिद्धांत आणि तत्वज्ञान, प्रबंध लेखन आणि PhD अभ्यासाशी संबंधित इतर सामान्य कौशल्य यावर प्रशिक्षण मॉड्यूल असतात. ठीक आहे, तुमचं ट्रेनिंग प्रोग्राम है ना, PhD related असेल, थेसिस रायटिंग असेल है ना, सिद्धांत लिहिणं असेल, तत्वज्ञान, रिसर्च टाइप्स, मेथड्स, ह्या सर्ववरती जेव्हा ट्रेनिंग दिली जाते that is a training program. Okay, पुढचा प्रश्न बघा, a good thesis writing should involve. Good thesis writing जे असतं, एक चांगला प्रबंध, त्यामध्ये काय इन्व्हॉल्व असायला पाहिजे, कशाचा समावेश असला पाहिजे? Reduction of punctuation and grammatical errors to minimum, जी विरामचिन्ह किंवा व्याकरणाच्या चुका असतात ते कमीत कमी करणं. केअरफुल चेकिंग ऑफ डिफरन्सेस, जे फरक आहेत, फरक जे तुमच्या थेसिसमध्ये आहेत दिसत आहेत तुम्हाला, त्याला काळजीपूर्वक तपासणं. Consistency in a way the thesis is writing, जे तुम्ही थेसिस लिहिण्याची पद्धत आहे त्याला सुसंगत ठेवणे. A clear and well written abstract, स्पष्ट आणि लिखित गोषवारा, है ना. तर यापैकी कुठला किंवा यापैकी कोणते कोणते की सर्वच, है ना, कुठल्या गोष्टी आहेत जे एका गुड थेसिसमध्ये, एका चांगल्या प्रबंधमध्ये ते इन्व्हॉल्ड असायला पाहिजे. ठीक आहे, ऑप्शन्स खाली आहेत ए बी सी डी की फक्त ए बी सी की फक्त बी सी डी की फक्त A B D. Okay, options तुमच्या समोर आहेत, काउंटडाऊन सुरू झालेला आहे, सर्वांनी उत्तर देण्याचा प्रयत्न करायचा आहे. Everyone should answer this question, very important question regarding thesis. Okay, very good. ठीक आहे, तर option A, A B C D म्हणजे option A reduction of punctuation and grammatical एरर्सला कमी करणं, फरक जे असतात त्याला काळजीपूर्वक तपासणं, कन्सिस्टन्सी ठेवणं थेसिस रायटिंगमध्ये, clear and well written abstract करणं, स्पष्ट आणि लिखित गोषवारा, है ना. म्हणजे ए बी सी डी हे ऑप्शन जे आहेत ते राईट आहेत. या ठिकाणी बघा, चांगल्या लिखित प्रबंधाचे काही वैशिष्ट्ये आहेत, ते वन बाय वन तुम्ही बघा, स्क्रीनशॉट काढून घ्या किंवा नोट डाऊन करून घ्या तुमच्या नोटबुकमध्ये. सॉरी, एक मिनिट, हां, तुम्ही स्क्रीनशॉट काढून घ्या, तुम्हाला काही अडथळे येणार नाहीत. ओके ओके, तर पुढे वळूया आपण. The format of the thesis writing is the same as in. आता जो थेसिस रायटिंगचा जो फॉर्मॅट असतो तो कशाशी सिमिलर असतो? Okay, preparation of the research paper or article त्याच्याशी सिमिलर असतो. रायटिंग ऑफ सेमिनार प्रेझेंटेशन, त्या सेमिनार प्रेझेंटेशनशी आपला सेम असतो. की अ रिसर्च डेझर्टेशन, है ना, संशोधन मिष्टान्न किंवा त्याला सुद्धा प्रबंध म्हणतात, त्याच्याशी सिमिलर असतो. की presenting a workshop or conference paper, की त्याच्याशी संबंधित किंवा सिमिलर असतो. ओके, 10 सेकंडचा काउंटडाऊन स्टार्ट केलेला आहे. थेसिस रायटिंग सारखा आणखीन काय असतो किंवा थेसिस रायटिंग आणि आणखीन एक कुठली गोष्ट आहे जे दोन्ही सिमिलर असतात? ओके, चुकलं तरी हरकत नाही, परंतु प्रयत्न करायचा आहे प्रश्नाचं उत्तर देण्याचा. सर्वांनी ट्राय करा. ओके, तर बघा या ठिकाणी अ रिसर्च डेझर्टेशन. ठीक आहे, ऑप्शन सी, ए आणि सी कन्फ्यूज नाही, option C is correct answer. Okay, आता बघा प्रबंध, थेसिस असेल किंवा डेझर्टेशन असेल, या दोन्हीला प्रबंधच म्हणतात. हा मूळ संशोधनावर आधारित शैक्षणिक लेखनाचा दीर्घ भाग आहे. दोन्ही पण हे सहसा PhD किंवा पदव्युत्तर पदवीचा भाग म्हणून सबमिट केले जाते आणि काही वेळा बॅचलर पदवीचा भाग सुद्धा असतो. ओके, डेझर्टेशन. बघा पुढचा प्रश्न, a detailed description of methodology of research is required in. ठीक आहे, काय म्हटलं या ठिकाणी, डिटेल डिस्क्रिप्शन जे असतं रिसर्च मेथडॉलॉजीचं ते कशामध्ये रिक्वायर्ड आहे, कशामध्ये आवश्यक आहे. Thesis or dissertation, symposium or workshop, seminar paper or article की कॉन्फरन्स आणि सेमिनार पेपर. ठीक आहे, 10 सेकंडचा काउंटडाऊन स्टार्ट करतोय. रिसर्च मेथडॉलॉजी जी असते तुमची, है ना, ते कशामध्ये त्याचं डिस्क्रिप्शन असतं किंवा त्याचा तपशीलवार कशामध्ये वर्णन केला जातो. प्रश्न समजला सर्वांना? प्रश्न समजला असेल तर कमेंट बॉक्समध्ये सांगा, येस बोला किंवा हो, किंवा थम्सअप दिलं तरी चालेल जर प्रश्न समजला असेल तर. A detailed description of methodology of research, research मेथडॉलॉजीचं description किंवा तपशील कशामध्ये रिक्वायर्ड असतं किंवा कशामध्ये दर्शवलं जातं. ओके, तर बघा ऑप्शन ए थेसिस किंवा डेझर्टेशन यामध्ये रिसर्च मेथडॉलॉजी जी आहे ते डिटेलमध्ये सांगितलेली असते. आता बघा डेझर्टेशनमध्ये संशोधनासाठी वापरल्या जाणाऱ्या पद्धती स्पष्ट कराव्या लागतात. ठीक आहे, आता आपलं रिसर्च मेथडॉलॉजी जी आहे काय असतं ते आपण मागील लेक्चर्समध्ये सुद्धा पाहिलं होतं, है ना. संशोधन पद्धती रिसर्च मेथडॉलॉजी ही एखाद्या विषयाची माहिती ओळखण्यासाठी, निवडण्यासाठी, प्रक्रिया करण्यासाठी आणि विश्लेषण करण्यासाठी वापरल्या जाणाऱ्या विशिष्ट प्रक्रिया आहेत किंवा त्याला तंत्रही आपण बोलू शकतो. ठीक आहे, रिसर्च मेथडॉलॉजी म्हणजे तुम्ही कशा प्रकारे रिसर्च करणार आहे, तुमची हां, तर तुमची रिसर्च करण्याची जी पद्धत तुम्ही यूज करणार आहात ती तुम्हाला दर्शवावी लागते डेझर्टेशनमध्ये किंवा थेसिसमध्ये, है ना. संशोधन पेपरमध्ये पद्धतशास्त्र विभाग वाचकांना अभ्यासाच्या एकूण वैधता, विश्वासार्हतेचे गंभीरपणे मूल्यांकन करण्यास अनुमती देतो. कोण? रिसर्च मेथडॉलॉजी. ठीक आहे, त्यामुळे ते त्याचं डिस्क्रिप्शन थेसिसमध्ये किंवा डेझर्टिफिकेशनमध्ये त्याचं तपशीलवार आपण बोलू शकतो ते द्यावं लागतं किंवा लिहावं लागतं. Next one is in which of the following reporting format is formally prescribed, है ना. Which of the following reporting format is formally prescribed? Doctoral level thesis, conference of researchers, workshop and seminar की सिम्पोजियम. 10 सेकंडचा काउंटडाऊन स्टार्ट करतोय. सर्वांनी उत्तर देण्याचा प्रयत्न करा. In which of the following comma reporting format is formally prescribed? ठीक आहे, very good, very good everyone. ठीक आहे, तर बघा the right answer is what? Doctoral level thesis. ठीक आहे, conference, workshop, seminar and symposia are forum for researchers to discuss their work. Okay, conference असेल, वर्कशॉप असेल, सेमिनार असेल किंवा सिम्पोजिया असेल, हे काय आहे तुमच्या रिसर्चरला काय करायचं आहे, त्यांचं काम जे आहे ते डिस्कस करण्यासाठी हे उपयुक्त असतात, है ना. A doctoral thesis on other hand is written document of a research meant for publication and hence it is to be written in a prescribed format. समजलं? डॉक्टरल थेसिस जे आहे हे काय असतं, रिटन डॉक्युमेंट असतं ज्यामध्ये की तुम्हाला त्याचं पब्लिकेशन करायला लागतं, त्यामुळे ते प्रिस्क्राइब्ड फॉर्मॅटमध्ये लिखित असलं पाहिजे. Okay, that's why our right answer was doctoral level thesis. पुढचा प्रश्न बघा, Position papers are, position paper काय असतं? कंपेलिंग ऑफ अकॅडमिक आर्टिकल, शैक्षणिक लेखांचे आकर्षक असते, प्रोव्हाइडिंग रिव्ह्यू आर्टिकल, है ना, त्यानंतर offering a synopsis of extended research की highlighting of issues and depiction of status. आता हे पोझिशन पेपर्स काय असतं आपण डिस्कस करणार आहोत, त्याआधी सर्वांनी आन्सर देण्याचा प्रयत्न करा.
सो क्वेश्चन्सवरून that intimating तुम्हाला कळत आहे की तुम्हाला कुठल्या टॉपिकवरती जास्त जोर दिला पाहिजे, what is to be study, है ना. ओके, ठीक आहे. तर बघा, position papers are highlighting of issues and depicting किंवा डिपिक्शन ऑफ स्टेटस. हे जे पोझिशन पेपर्स असतात हे काय असतात? पोझिशन पेपर हा एखाद्या संस्थेसाठी, एखाद्या ऑर्गनायझेशनसाठी किंवा गव्हर्नमेंटसाठी तपशीलवार लिखित अहवाल असतो, है ना. आणि त्या अहवालात काय असतं, एखाद्या विशिष्ट इश्यूबद्दल, समस्येबद्दल किंवा त्याचं स्टेटस, है ना, किंवा त्याची वृत्ती, है ना, किंवा त्याचा हेतू, या सर्व गोष्टी त्या पोझिशन पेपरमध्ये दर्शवलं जातं, है ना. पर्टिक्युलरली एका ऑर्गनायझेशनसाठी किंवा गव्हर्नमेंटसाठी हा एक तपशीलवार असतो, ठीक आहे. त्यामध्ये इश्यूज किंवा इश्यूजचे इम्पॅक्ट असतील, इश्यूजचा परिणाम असेल, इश्यूजचा हेतू, हे सर्व गोष्टी दर्शवल्या जातात, है ना. किंवा ते प्रस्तावित केलेले काही विशिष्ट धोरण किंवा कृतीचे स्पष्टीकरण किंवा समर्थन करत असते. ओके, ठीक आहे, very good, very good, okay, very good.